भारताची महान बॉक्सर MC Mary Kom आणि तिचा पती लवकरच एकमेकांपासून विभक्त होणार असल्याच्या चर्चांना सध्या उधाण आलंय. ऑलिम्पिक पदक विजेती मेरी कोमचा अख्खा देश आभारी आहे. मेरी कोमच्या नावावर तब्बल 8 जागतिक अजिंक्य पदकं आहेत. 42 वर्षाची बॉक्सिंग आयकॉन मेरी कोम तिच्या बॉक्सिंग स्किलमुळे नेहमीच चर्चेत असते, पण सध्या तिच्या वैयक्तिक लाईफमुळे सध्या ती चर्चेत आली आहे. मेरी कोम आपल्या पतीसोबतचा सुखी संसारातून काडीमोड घेण्याच्या तयारीत असल्याचं आता सांगितलं जात आहे. भारताची महान बॉक्सर MC Mary Kom आणि तिचा पती कुरुंग उंखलर ऑनलर याच्यात सुखी संसारात मिठाचा खडा पडल्याचं सांगितलं जात आहे. नात्यात सातत्यानं होणाऱ्या वादविवादानंतर आता दोघांनीही सुखी संसार मोडण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. मेरी कोम ही बॉक्सिंगच्या इतिहासातील सर्वात यशस्वी खेळाडू आहे. तिनं 20 वर्षापूर्वी ऑनलरशी आपली लग्नगाठ बांधली होती. दोघांनी अद्याप घटस्फोटाची प्रक्रिया सुरू केलेली नाही, पण लवकरच दोघंही कायदेशीर घटस्फोटाची प्रक्रिया पूर्ण करून एकमेकांपासून विभक्त होणार असल्याचं बोललं जात आहे.